एक भीमसैनिक म्हणून, एक रमाईच्या लेकी, एक जिजाऊच्या लेकी म्हणून आज आम्ही या शांततेच्या आंदोलनामध्ये सामील झालो आहोत. सांगायचं म्हणजे परभणी येथे जे पुतळा विटंबना झालेला आहे, संविधानाचं शिल्प तोडण्यात आलेलं आहे, तर शिल्प तोडणाऱ्याला ज्यांनी तोडलं त्याला ताबडतोब डिपार्टमेंट म्हटले का डॉक्टरनी म्हटले की त्याला माते फिरू. मग मला मीडियावाल्याला एक विनंती मला सांगायची आहे की मीडियावाल्याने मीडियावाल्याला पोचवा की ताबडतोब पुतळा विटंबना झाल्याबरोबर त्याला माते फिरू ही पदवी कुणी दिलं जातं, याच्या मागचं कुणाचा हात आहे, कोण आमदार आहे, कोण खासदार आहे.
परभणी येथे झालेली घटना, आमचा बंधू सोमनाथ सूर्यवंशी याची झालेली हत्या, त्याची हत्या झाली ती कुठे झाली? आपण न्याय मागायला जातोय पोलीस प्रशासनाकडे आणि न्याय देणारा आमचा बंधू जो मृत पावलेला होता तो एक वकील होता, तो कित्येक जणांना न्याय देणार होता, पण त्यालाच जे न्यायाच्या धारेत जर असं हत्या होत असेल तर आम्ही न्याय मागायला जायचं कुठे?
माते फिरूला वेडा असणाऱ्या माणसाला फक्त बुद्धविहार आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाच दिसतो का विटंबना करण्यासाठी? आणि लगेच त्याला माते फिरू म्हणून. मग आम्ही जेव्हा आंदोलन करतो आम्हाला ताबडतोब डिपार्टमेंटची गाडी इथं आणून उभं केलं जातं, आमच्या मुलांना अटक केलं जातं. एक बस फोडली म्हणून आमच्या मुलांना अटक करून मारहाण करून FIR दाखल करून आत टाकलं जातं.
म्हणून आजचा हा आंदोलन आमच्या या सोलापूरमधील कृती युवा समितीतर्फे ठेवण्यात आलेलं होतं.
मग तिथं जे वरते वरचे डिपार्टमेंट होते, जे वरते वरते पोलीस होते, त्यांनी भीमनगरमध्ये घुसून आमच्या आया बहिणीला घराचं दार बंद असताना दार तोडून आतमध्ये प्रवेश करून महिलांना, मुलींना, तरुण, वयोवृद्ध आणि एवढंच काय, जो मुलगा LLB जो बाबासाहेब आंबेडकरांचा वसा घेऊन बाबासाहेबांचं नाव घेऊन LLB करत होता आणि तेच त्या समाजामध्ये त्यांनी एक आदर्श होता आणि ते न्याय गरिबांसाठी न्याय द्यावावं म्हणून तो LLB करत होता.
आज जी शांततेचं आंदोलन आहे ते उद्या डबल पद्धतीने भडकण्याचं कारण होऊ शकतं. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर जे हत्येकरी मारेकरी आहेत त्यांच्यावर 302 गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करावे व आमच्या भीमसैनिकांवर देखील गुन्हे झालेले आहेत ते माघार घ्यावे अशी मी प्रशासनाला विनंती करतो. नाहीतर यापेक्षा तीव्र आंदोलन आमच्या कृती समितीकडून सोलापूरमध्ये घेण्यात येईल.
तो LLB मुलगा, मला सांगा, LLB करणारा मुलगा दगडफेक करू शकतो का? LLB करणारा मुलगा दगडफेक करू शकतो का? डिपार्टमेंटनी LLB मुलगा झालेला असताना त्याला बोलवून घेऊन त्याला मारहाण करून कस्टडीमध्ये नेऊन त्याचं मरण मृत्यू झालेलं आहे पोलिसांच्या मारहाणीमुळं. हे आम्ही उगाच म्हणत नाही, हे आम्ही मनानं म्हणत नाही, हे पूर्ण अहवाल आलेला आहे. डिपार्टमेंटकडून डॉक्टरांकडनं सर्टिफिकेट आलेलं आहे. पोलिसांच्या मारहाणीमुळं सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे. मग हे असं किती दिवस पोलीस तुम्ही आम्हाला अटक करता, आम्हाला कलम लावता? वरतेवर जे डिपार्टमेंटने आमच्या वस्तीमध्ये जाऊन, भीमनगरमध्ये जाऊन, घराघरात घुसून बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागं गाड्या फोडल्या, मग त्यांच्यावर काय कलम लावणार आहे? मग म्हणून आमचं हे म्हणणं आहे की त्या डिपार्टमेंटच्या माणसांनी गोष्ट डिपार्टमेंट जे मीडियाला माझं अजून एकदा सांगणं आहे, मीडिया बऱ्याच वेळा आम्ही बघितलो, पूर्ण व्हिडिओ आहे. मीडिया सांगते की माते फिरू, माते फिरू, हे माते फिरू बंद म्हणणं तुम्ही बंद करा. किती दिवस माते फिरू म्हणून तुम्ही आम्हाला, आम्ही आंबेडकरवादी लोक आहे, आम्ही संविधानाला मानणारे लोक आहे, आम्ही संविधानाच्या कायद्याच्या चौकटीत राहून काम करणारे लोक आहे. आम्ही संविधान विरोधी नाही. संविधान विरोधी देशद्रोही हे पुतळा विटंबना करणारे आहेत, त्यांच्यावर ॲक्शन घ्या. ज्यांनी आज पुतळा फोडून त्याला VIP treatment दिलं जातं, आज आमच्या महिला परभणीच्या जेलमध्ये कोंडलं जातं, त्यांना अजूनही ट्रीटमेंट नाही, त्यांना अजूनही दवाखान्यात नेलेलं नाही. प्रकाश आंबेडकरांनी जाऊन त्यांची चौकशी केली, त्या हॉस्पिटलमध्ये नाही जेलमध्ये सुद्धा आमच्या आया बहिणी आहेत. मग ही दुजाभाव का? संविधान सगळ्याला समान आहे, संविधानाचं घोष आम्ही करतो, मग तुम्हाला काय होत नाही? तुम्ही का मानत नाही संविधानाला? संविधानानं आई बापाला मिळवलेलं संविधान आहे, माय मुलाला मिळालेलं संविधान आहे, सर्व जातीला मिळालेलं संविधान आहे. प्रॉपर्टी मिळालं नाही तर तुम्ही संविधानाचा आसरा घेता, आई बापाला मुलांनी मारलं तर तुम्ही संविधानाचा आसरा घेता. मग ही संविधान सगळ्याला दिलेलं असताना मग हे आमच्या अन्याय का? संविधान का तोडलं जातं? का पुतळा विटंबना केलं जातं? का संविधान शिल्प तोडलं जातं? ह्याचं उत्तर आज मीडिया आम्हाला इथं विचारते, हे काय करणार ते काय करणार, तर तुम्ही त्या पवाराला मीडिया माध्यमातून मला सांगणार, पवाराला जाऊन विचारा की तू मादरचोदपणा ही का केला, कुणाच्या सांगण्यावरनं केला, ह्याचं उत्तर आम्हाला पाहिजे. हे तुम्ही विचारा त्याला पवाराला की त्याला हे करायला कुणी भाग पाडलं. आणि आम्हाला मातेपूर म्हणून स्टॉप करू नका. आमचा आम्ही थोडंफार राग येणार, संविधान शिल्पला हात घातला म्हणणार आमचं रक्त खवळणार, याचा अर्थ आम्ही चुकीचं बी करणार नाही. आम्ही संविधानिक मार्गानेच आम्ही जाणार आहे, संविधानिक मार्गानेच आम्ही काम करणार आहे. मग आम्हालाच काय एवढं अटक केलं जातं? काल आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधल्या मुलाला, जितेश महेंद्रगीकर भीम आर्मीचा मुलगा आहे, एखादं काय बसचं एक काच फोडलं तर त्याला अटक व्हायच्या आधी FIR दाखल. मग पवारानं संविधान तोडलं दिवसा ढवाळ्या, कुठं गेलं डिपार्टमेंट? आम्हालाच कसं दाखवलं जातं अधिकार? मग आम्ही संविधानाची पाईक आहे, आम्ही चुकीचं करणार नाही, आम्ही खालच्या जात पूर्ण नीच पातळीला आम्ही जाऊन उतरून आम्ही काम करणार नाही. मग आम्हालाच कायद्याचं बोट आम्हालाच का दाखवलं जातं? मग त्या लोकांना तुम्ही का सजा देत नाही? तुम्ही कुणाच्या इशाऱ्यावर काम करता डिपार्टमेंटला? माझं म्हणणं आहे पोलीस प्रशासनला हे सगळं जे चाललेलं आहे याला एकच माणूस आहे, तो म्हणजे फडणवीस. फडणवीस तिथं बसून तो यांचे जे प्रमोशन जे आहे ह्या प्रमोशनसाठी फडणवीसनं जसा इशारा करत तसं इथं इशारा चालतो. तिथं त्यांनी जे म्हणतील तिथं ते केलं जातं. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आम्ही नाही थांबलं, आम्ही आंबेडकरी जनता हे थांबवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढं बोलून थांबते. जय भीम, जय संविधान, जय भारत. बोला की आता बाहेर हकीकतमध्ये आमच्यासोबत घडते हे तुम्ही लोकांनी ही मेसेज त्यांना विचारायचा पुन्हा पूर्ण अधिकार आहे, तुम्ही त्यांना विचारा.
म्हणजे आज पण दलितांवर अत्याचार होतो.
अत्याचार वाढलेला आहे, वाढलेला आहे.
सध्याला चौकीत आहे.
होतो नाही, वाढलेला आहे.
आता सध्याला
का बरं हे कशासाठी हे आम्हाला आमच्या मुलांना एक असं केलं जातं? खोटे FIR दाखल.
आहे ते त्यांना बघवलं जात नाही. दलित प्रश्न विचारत आहे, दलित शिक्षणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे जात आहे, ते त्यांना आता सहन होत नाहीये.
संविधान देऊन 75 वर्ष झालं. 75 वर्षामध्ये आमची पिढी शिकली.
म्हणून
75 वर्षात आमची पिढी शिकली, IAS अधिकारी झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले. आणि या 75 वर्षामध्येच या लोकांना पोटात पोट शिवून उठले, पोट दुखायला लागले.
हे पण घ्या,
म्हणून संविधानाच्या विरोधात हे लोक आहेत, आम्ही नाही. आमची प्रगती होऊ नये.
कोण हे लोक म्हणजे?
हे लोक प्रशासन, सरकार, फडणवीस, मोदी संविधानाच्या विरोधामध्ये.
केंद्र सरकार, राज्य सरकार.
म्हणून तर त्यांनी आईच्या पोटी मुलगा जन्माला येतो, माणसाच्या पोटी माणूस जन्मतो, पण EVMच्या पोटातून मोदी जन्मलाय, फडणवीस जन्मलाय. हे त्यासाठी भारतीय संविधान काढण्यासाठी टाकून दिलेले EVM machine आमच्या भारतात आणलं जातं. ज्या देशामध्ये EVM machine तयार झालं त्या देशात EVM मशीनचा वापर नाही. ते टाकून दिलेलं आमच्या भारतामध्ये मोदींनी घेऊन आलं. म्हणून त्यांनी EVM मशीनमधून निवडून येऊन सत्तेवर बसले. केवळ आणि केवळ संविधानाच्या विरोधामध्ये ते काम करतात.
कालचंच एक ताजं उदाहरण आहे की अमित शहानी संसदेमध्ये एक स्टेटमेंट केलेलं आहे की आंबेडकर आंबेडकर म्हणता तुम्ही, आणि त्यापेक्षा भगवंताचं नाव घ्या म्हणजे तुम्हाला 7 जन्मामध्ये स्वर्ग मिळेल. ते 7 जन्म तुलाच मुबारक, तूच ते 7 जन्म स्वर्ग बघून ये बाबा. आम्हाला भगवान नको आहे, आम्हाला जे आमचे भगवान आंबेडकर आहेत, जे आम्हाला नरकातून वरी काढले ते आमचे भगवान आंबेडकर आहेत, आम्ही त्यांचंच नाव जपत करणार.
स्वर्ग तेच आहे.
तुला जे करायचं ते कर, पण तुला टक्कर द्यायला आमचे भीमसैनिक आता यापुढून तयारीत राहणार आहेत. हे एवढं त्यांनी ध्यानात घ्यावं. बस, जय भीम.
तुम्ही पण काय तर बोला, बोला ना एवढं.
शोभाताई बोला.